बीड शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, नाहीतर सर्व जनावरे नगरपालिकेत कोंडू. माजी सैनिक अशोक येडे, जिल्हा अध्यक्ष, आम आदमी पार्टी. बीड शहरामध्ये मोकाट जनावरांचा सुसाट वावर असून यावरती कसलाही नगर प्रशासनाचा अंकुश नाही. हे जनावरे कोणाची आहेत हे देखील माहीत नाही, पण दिवस रात्र मोकाट जनावरे रस्त्यावर मधोमध बसतात. पहिलं शहरात रस्त्याची दुरावस्था असताना याकडे प्रशासनाचं लक्ष नाही. रस्त्याच्या कडेने सर्वत्र घाणीचं साम्राज्य आहे. यामुळे लोकांना होत असलेला त्रास याकडे प्रशासन व नगर प्रशासन कसलेही लक्ष देत नाही. जर येणाऱ्या 8 दिवसामध्ये नगर प्रशासनाने या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, तसेच शहर स्वच्छतेबाबत योग्य उपाययोजना करावी. जर मोकाट जनावरांचा नगर प्रशासनाने 8 दिवसात योग्य बंदोबस्त केला नाही तर आम आदमी पार्टी शहरातील सर्व मोकाट जनावरे नगरपालिकेत आणून कोंडणार, याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल, असं निवेदन आज मुख्य अधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी माजी सैनिक अशोक येडे, जिल्हा अध्यक्ष, आम आदमी पार्टी बीड, सय्यद सादेक, शहर अध्यक्ष, रफिक पठाण, अल्पसंख्याक विभाग, रामभाऊ शेरकर, मीडिया प्रमुख, आझम खान, तालुका उपाध्यक्ष, सखाराम बेगडे, दत्ता सुरवसे, तालुका संघटन मंत्री, रामेश्वर गव्हाणे, प्रवीण आणेराव इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय हिंद. आज मुख्य अधिकाऱ्यांना आम आदमी पार्टीच्या वतीनं निवेदन देण्यात आले की बीड शहरामध्ये जे मोकाट जनावर आहेत ती जनावरं ची पावबंदी करा, नसता येणाऱ्या 8 दिवसामध्ये सगळी शहरातली जनावरं गोळा करून या नगरपालिकेमध्ये घुसवली जातील. या या कारणानं, कारण की ही जनावरं जी आहेत ती सर्व रस्त्यावरती मध्यभागी बसतात. यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना अडचण निर्माण होते आणि त्याच्यापासून ॲक्सिडेंट होतात, नागरिक घायल होतात आणि जनावरं देखील घायल होतात. परंतु या सगळ्या गोष्टीकडे नगरपालिका हे दुर्लक्ष करते. का करते हे आम्हाला माहीत नाही. जर येणाऱ्या 8 दिवसामध्ये या नगरपालिकेने याचा बंदोबस्त केला नाही तर सर्व शहरातील जनावरं गोळा करून या नगरपालिकेमध्ये भरवली जातील. याची सर्वस्व जबाबदारी ही नगरपालिकेची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.